धुळे शहरातील सर्वधर्मीय प्रार्थनास्थळांना आकारण्यात आलेला मालमत्ता कर त्वरित रद्द करावा, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अल्पसंख्याक विभागाने महापालिका प्रशासनाकडे केली आहे. या मागणीचे निवेदन सादर करण्यात आले असून 15 दिवसांत कार्यवाही न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे. महापालिका अधिनियमानुसार प्रार्थनास्थळांना मालमत्ता करातून सूट देण्याची तरतूद आहे. असे असतानाही महापालिका कर आकारणी करून नागरिकांच्या भावना दुखावत आहे, असे निवेदनात म्हटले आहे. तसेच महापालिकेने मालमत्ता सर्वेक्षणासाठी नेमलेली खासगी कंपनी सदोष पद्धतीने मोजमाप करत असून नागरिकांना अव्वाच्या सव्वा दराने घरपट्टी आकारली जात असल्याचा गंभीर आरोपही यावेळी करण्यात आला. त्यामुळे शहरातील प्रार्थनास्थळांचे नव्याने सर्वेक्षण करून त्यांना तात्काळ करमुक्त करावे, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष मोहम्मद माजिद अन्सारी यांनी केली आहे. यावेळी नजीर शेख, आवेश शेख, माजिद अन्सारी, फैसल अन्सारी, साजिद अन्सारी, संजय अहिरे, जुनेर शेख, रहीम अन्सारी, रियाज पठाण त्यांच्यासह पक्षाचे अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काँग्रेस पार्टीचे नेते माजी आमदार फारुख शाह साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष माजिद अन्सारी यांच्या नेतृत्वात आज आम्ही नगरपालिके येथे निवेदन दिलेलं आहे वाढीव घरपट्टीच्या विरोधात. आमची मागणी अशी आहे की आयुक्त साहेबांनी जी वाढीव घरपट्टी लावलेली आहे, तर ते जे धार्मिक स्थळ आहे त्याच्यामध्ये मंदिर असो, मस्जिद असो, गुरुद्वारा असो, बुद्धविहार असो, चर्च असो, हे सगळे धार्मिक स्थळांना त्यांनी लावलेले कर त्वरित मागे घ्यावे, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल आणि.